पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ननाशी औट पोस्ट, तालुका दिंडोरी या ठिकाणी गावच्या भरवस्तीत सकाळी 10च्या दरम्यान पूर्ववैमनस्यातून एकाची धारदार कुऱ्हाडीनं वार करत हत्या केल्याची घटना घडली आहे. हत्या केल्यानंतर आरोपी मयताचं शिर घेऊन कुऱ्हाडीसह पोलीस ठाण्यात पोहोचला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत अधिक माहिती अशी की ननाशी औट पोस्ट प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ ननाशी गावातील गुलाब रामचंद्र वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यात काही कारणावरून गेल्या 2 वर्षांपासून वाद सुरू होता. या वादाच्या कारणावरून वाडीवराई पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. मात्र नववर्षाच्या सकाळीच गुलाब वाघमारे, सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यात वाद उफाळून येऊन त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. यात सुरेश बोके, विशाल बोके यांनी थेट गुलाब वाघमारे यांचं मुंडकं कुऱ्हाडीने धडावेगळं केल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. त्यानंतर बोके बंधूंनी सिनेस्टाईल पद्धतीने मयत वाघमारेंचे मुंडके आणि हत्यार ननाशी पोलीस ठाण्यात घेऊन दाखल होत झालेल्या घटनेचा खुलासा केला. या खुनाच्या घटनेमुळे ननाशीत तणावाची स्थिती निर्माण झाली असून गावात पोलिसांची कुमक दाखल झाली आहे. Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.